पोलीस अधीक्षक सतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अंमली पदार्थ माफियांवर कडक कारवाई करण्यात आली. ड्रग माफियांविरोधात कारवाई करून गांजा, एमडी ड्रग जप्त करण्यात आले. पालघर जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या विरोधात पोलिसांनी मोठी मोहीम राबवली. नुकत्याच झालेल्या कारवाईत पोलिसांनी 12 किलो 700 ग्रॅम गांजा, किंमत अंदाजे 1,27,000 रुपये व इतर अंमली पदार्थ जप्त केली आहेत. आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पालघरचे नवे पोलीस अधीक्षक सतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पालघरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखालील टीमनं यशस्वीपणे पार पाडली. या कारवाई दरम्यान उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप वाघ, पोलीस हवालदार संदीप पाटील, प्रमोद पाटील, नितीन पाटील, किशोर पाटील, प्रवीण पाटील, संजय पाटील, अनिल पाटील, विशाल पाटील, मनोज पाटील, योगेश पाटील, निलेश पाटील, सचिन पाटील, राहुल पाटील यांनी ही कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सतीश देशमुख यांच्या नेतृत्वामुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थांचं रॅकेट उघडकीस येत असून पोलिसांची धडक मोहीम सुरू आहे. पालघर जिल्ह्यातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक सतीश देशमुख यांचं अभिनंदन करून समाधान व्यक्त केलं आहे. मनोर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुटखा विक्रीचे प्रकार सुरूच आहे. नुकत्याच झालेल्या कारवाईत किराणा दुकानावर छापा टाकून 11 पोत्यांत सुमारे 56,812 रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. मात्र नागरिकांच्या म्हणण्यानुसार नाझीम आणि सोहेल हे मुख्य गुटखा सप्लायर असून त्यांच्यावर अद्याप ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे मनोर पोलीस आणि गुटखा माफियांची साठगाठ असल्याचा संशय हा व्यक्त केला जातोय. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.